अध्यक्ष रमेश मैरे याचे सुद्धा सत्कार करण्यात यावा.
संघटनेचे कार्याध्यक्ष सर्वांना पेढे वाटून आनंद साजरा करावा.
2 मिनिटं, 2 मिनिटं बोलतो मी आहे.
यानंतर
या आस्थापना विभाग
विनंती करेल की त्यांनी दोन शब्दामध्ये मार्गदर्शन करावे.
नोव्हेंबर 2022मध्ये जेव्हा मी चार्ज घेतला होता तेव्हापासून हे प्रकरण प्रलंबित आहे. माझ्या आधीपासून 2018, 16, 17पासून चालू होतं. बरेच अवघड अवघड प्रकरण निकाली निघाले आपले आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाने. यापूर्वी मुंडे समितीमध्ये अडकले 100 होते, ते पण आपण निकाली काढले. हा एक प्रश्न अवघड होता. शासन निर्णयामुळे तुम्हाला सांगायचं फायदा झाला.
सहाय्यक आयुक्त आपले प्रामाणिक सर यांचं शाल व हार घालून त्यांचा सत्कार करावा. राहुल मगाडे. यानंतर आस्थापना 2चे अधीक्षक मानवतकर सर यांचं सुद्धा शाल व हार घालून त्यांचा सत्कार करण्यात.
इधर देखो, इधर देखो.
एक मिनिट या.
असं वा.
यानंतर आस्थापनाचे वयस वैद्य सर यांचं सुद्धा हार व शाल घालून त्यांचा सत्कार करण्यात यावा.
तुला मागे कपडे पडून. चालू ना.
इकडे बघा.
इकडे बघा.
यानंतर या प्रकरणामध्ये खूपच जास्त मेहनत घेतलेले आस्थापनाचे
पाठीमागे आहे मित्र.
वरिष्ठ लिपिक तथा बहुजन कामगार शक्ती महासंघाचे संस्थापक अध्यक्ष यांचं सुद्धा शाल व हार घालून त्यांचा सत्कार करण्यात यावा.
एक मिनिट, आम्हाला.
असं या ना, असं पलीकडून म्हणा. हां, ठीक आहे. हां.
यानंतर बहुजन कामगार शक्ती महासंघाचे अध्यक्ष.
आज भाऊ लाडपांगे समितीच्या शिफारसीनुसार 55 कर्मचाऱ्यांना आज नियुक्ती देण्यात आलं. काय सांगाल त्याबद्दल आणि संघटनेचा कसा पाठपुरावा केला?
गेल्या 8 ते 10 वर्षापासून 34 प्रकरणं प्रलंबित होते. लाडबागे समितीमध्ये स्त्री मजूर आणि पुरुष मजूरच्या नावानं जे प्रकरण थांबले होते त्याचा संघटनेनं मुंबईपर्यंत न्यायालयामध्ये म्हणजे खूप अति परिश्रमाचा लढा दिला आणि त्याच्यामध्ये न्यायालयानं जो आदेश दिला त्याच्यानंतर आयुक्तानं स्वतः म्हणजे एक तर न्यायालयाने सांगितलं की तुम्ही स्वतःच्या निर्णयावर, स्वतःच्या स्तरावर निर्णय घ्या म्हणून आयुक्तांनी तो निर्णय घेतला आणि त्याचा आम्हाला एकदम द्विगुणित आनंद करून दिला आयुक्तांनी आणि संघटनेनं याच्यामध्ये खूप परिश्रम घेतले.
आता याच्यामध्ये आज 55 कर्मचाऱ्यांना नियुक्ती दिल्या, याच्यामध्ये काहींना पदभार पण दिला, जे वर शिकलेले, जास्त शिकलेले, तर ते त्यांच्याकडे कसा बघता तुम्ही त्या?
याच्यामध्ये सध्या आयुक्तांनी सांगितलं की जागा रिक्त नसल्यामुळं सगळ्या जेवढे आहे ते 55 यांना सगळ्यांना सफाई मजूर ह्या स्तरावर यांची नेमणूक केलेली आहे आणि जे शिकलेले लोक आहे याच्यामध्ये त्यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार काम देणार आहे, सफाईचं काम त्यांना देणार नाही, आयुक्तांनी असं स्पष्ट सांगितलेलं आहे.
तर या निमित्ताने कर्मचाऱ्यांना काय आवाहन करणार तुम्ही संघटना?
या निमित्तानं ज्या लोकांना, ज्या कर्मचाऱ्यांना जे जे काम दिलं आहे, सफाईचं असो, वसुलीचं असो, आणखीन इतर काही असो, त्यांनी आपलं काम इनामी एतबाराने करावे आणि महापालिकेला सहकार्य करावे आणि संघटनेचं नाव मोठं करावे.
चालेल.